प्रत्येक शेतकऱ्यांना लाभ केंद्रीय कृषी मंत्र्याचा धडाकेबाज निर्णय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर देशाचे केंद्रीय कृषी मंत्री Shivraj chouhan हे पुण्याला आले असता त्यांनी म्हटलं की प्रधानमंत्री आवास ग्रामीण प्लस योजनेअंतर्गत देशातील तसेच राज्यातील प्रत्येक गरीब शेतकरी कुटुंबाला पक्के घर उपलब्ध करून दिले जाईल, असे प्रतिपादन केंद्रीय कृषी मंत्री Shivraj chouhan यांनी किसान सन्मान दिनानिमित्त आयोजित शेतकरी तसेच ग्रामीण विकास लाभार्थी संमेलनामध्ये केलेले आहे. आता पुढे आपण अपडेट सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांना शेतीत प्रयोगशील राहावे लागेल. शेतीचे क्षेत्र कमी झाले असल्याने उत्पादकता वाढवून शेती फायद्याची कशी करता येईल हा प्रयत्न करावा लागेल. यामुळे पर ड्रॉप मोर क्रॉप योजनेपासून वेगवेगळ्या योजना प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी आणल्या असल्याचं प्रतिपादन या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर यावेळी केंद्र शासनाच्या कृषी ग्रामविकास योजनाच्या लाभार्थी शेतकऱ्यांनी मनोगतसुद्धा व्यक्त केले. प्रगतशील शेतकरी, लघु उद्योग व ग्रामविकास विभागाच्या लाभार्थ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात सन्मान करण्यात आला. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना घरकुलाच्या चाव्यासुद्धा या ठिकाणी देण्यात आल्याची माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.